नमस्कार, मी अर्चना archi's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत गुळ शेंगदाण्याचे पौष्टिक असे लाडू. हे लाडू आरोग्यासाठी उत्तम असे आहेत. हे लहान मुलांच्या बौद्धिक, शारीरिक आणि सर्वांगीण विकासासाठी असे उपयुक्त ठरतात. तर आज आपण या गुळ शेंगदाण्याचे पौष्टिक लाडवाची रेसिपी archi's kitchenमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे, इथे मी हे अडीचशे ग्राम शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचबरोबर अडीचशे ग्राम गूळ घेतलेला आहे, थोडंसं खिसलेले खोबरं व हे एक पन्नास ग्राम बदाम, पन्नास ग्राम काजू आणि वेलची घेतलेली आहे. आता सर्वप्रथम आपण एका कढईमध्ये हे शेंगदाणे भाजून घेऊया. इथे मी एक लोखंडाची कढई घेतलेली आहे व त्याच्यामध्ये असे हे शेंगदाणे सतत हलवत छोटे छोटे डाग पडेपर्यंत भाजून घेणार आहे. बारीक गॅसवर शेंगदाणे भाजले की ते छान खरपूस असे भाजले जातात. इथे हे आपले शेंगदाणे असे भाजले गेलेले आहेत. आता ते आपण एका ताटामध्ये थंड करून घेऊया. थंड करून त्याची टरफले काढूया. हे पहा, इथे मी अशी त्याची टरफले काढून घेतलेली आहेत. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याचे दोन भागामध्ये वाटूया. अर्धे शेंगदाणे आता आणि अर्धे नंतर असं वाटण करून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण गूळ टाकणार आहोत अर्धा. गूळ जर खिसून घेतला तर तो पटकन बारीक होतो. आता आपण यातील अर्धे काजू घालणार आहोत व अर्धे बदाम घालणार आहोत, वेलची व खिसलेलं खोबरं. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. हे दोन बॅचमध्ये मी मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहे, ते आता आपण एका ताटामध्ये ओतून घेऊया. आता याच्यामध्ये तुम्ही तूप पण घालू शकता किंवा असेही लाडू वळू शकता. असे थोडं हातावरती हे मिश्रण घ्यायचं आणि आपण लाडू बांधतो त्या पद्धतीने याचे लाडू वळून घ्यायचे.
तुमच्या भागामध्ये या लाडवांना काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, असे आपले हे गुळ शेंगदाण्याचे पौष्टिक असे लाडू तयार झालेले आहेत. इथे आपण राहिलेले सर्व लाडू बांधून घेऊया. तुम्हाला ही गुळ शेंगदाण्याची लाडूची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर archi's kitchen या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशा सोप्या आणि पौष्टिक अशा रेसिपी तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा व archi's kitchen या चॅनलला पाहत राहा. आणि ही गुळ शेंगदाण्याची पौष्टिक असे लाडवांची रेसिपी तुम्ही नक्की जरूर ट्राय करा.